पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
मिरज सुभाषनगर ओढ्याला आला पूर, कंत्राटदार झाले बकासूर, रस्ताच गेला पावसाच्या पाण्याने वाहून. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की मिरज मालगाव रोडवर कलावती मंदिर नजीक नैसर्गिक ओढा आहे. या ओढ्यावर रहदारी करण्यासाठी पुलाचे बांधकाम सुरू आहे. भविष्य काळातील विचार न करता किंवा पावसाच्या पाण्याचा विचार न करता ओबडधोबड पद्धतीने बांधकाम सुरू आहे. पावसाच्या पाण्याने नैसर्गिक ओढ्यावरून पाणी रस्त्यावर वाहत असल्याने नागरिकांची रहदारी बंद झाली आहे. नागरिकांना तसेच शालेय विद्यार्थ्यांना येण्याजाण्यास धोका निर्माण झाला आहे. मिरज मालगाव सुभाषनगर गुंडेवाडी खंडेराजुरीसाठी जाण्या येण्यास एकच मार्ग असून हजारोंच्या संख्येने वाहनांची वर्दळ आहे. लाखो नागरिक ये जा करत असतात. कंत्राटदाराने केवळ मुरमाचा भराव टाकून बाजूनेच केलेला पर्यायी रस्ता खचून गेला आहे. पुलाच्या बांधकामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार असल्याने कंत्राटदार व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांची खातेनिहाय चौकशी करण्याची मागणी राजकीय पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब गट शिवसेना पक्षाच्या वतीने व स्थानिक नागरिक करत आहेत. पावसाळ्याचे दिवस असल्याने व शाळा कॉलेज सुरू झाल्याने पालकांच्या मध्ये व नागरिकांच्या मध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मिरज मालगाव रस्त्याचे डांबरीकरण गेले वर्ष दीड वर्ष रेंगाळत राहिल्याने संथ गतीने सुरू आहे. रस्त्यामध्येही मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याने त्यांचीही खातेनिहाय चौकशी करण्याची मागणी होत आहे. कंत्राटदाराला बांधकाम विभागाकडून पोसण्याचे काम सुरू असल्याने सातत्याने वर्तमानपत्रातून बातम्या प्रसिद्ध होत असूनही जाणून बुजून दुर्लक्षित केले जात आहे. शिवसेना मिरज शहर संपर्क प्रमुख विवेक उर्फ पप्पू शिंदे यांनी कंत्राटदाराचे काम हे निकृष्ट असल्याने त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली आहे. आनंद बापू युवा मंच संस्थापक अध्यक्ष विजय शिंदे यांनीही यापूर्वीच कंत्राटदारावरती कारवाई करण्याची मागणी केली आहे. शिवसेना शहर संघटक विवेक उर्फ पप्पू शिंदे, शिवसेना शहर समन्वयक अतुल रसाळ, मुस्लिम मावळा अप्सरा आगा नंदू वडगावे, सूरज परदेसी शहर शिवसेना यांच्या वतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे गट तसेच डेव्हलपमेंट फोरम मिरज अध्यक्ष शीतल कदम, उपाध्यक्ष प्रकाश साबळे, कपिल सावंत, विजय शिंदे यांच्या वतीने करण्यात येत आहे. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
पावसामध्ये या पुलाची काय अवस्था झालेली आहे बघा. सगळा डांबरी केलेला रस्ता सगळा वाहून गेलेला आहे. त्या नाल्यावरचं जे काम चालू आहे त्या नाल्याची सफाई मागच्या 5 वर्षापासून झालेली नाही. आम्ही अनेक वेळा मागणी केलेली आहे, त्या नाल्याची स्वच्छता करा, नाल्याची साफ करा, तरीसुद्धा प्रशासनाने याकडे दखल दिलेली नाही. संबंधित जे ठेकेदार आहेत त्यांनी वर्क ऑर्डर काय आहे ते कधी इथं बोर्ड लावला नाही आणि लावलेला बोर्ड चोरीला गेला आहे असं सांगतात. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये ज्या पाईपा घातल्यात खालच्या, त्या पाईपासुद्धा त्याने अत्यंत म्हणजे बारक्या पाईपा घातल्यात, ज्याच्यामुळे पाणी पास होत नाही आणि शासनाची ह्या लोकांनी फसवणूक केलेली आहे. आणि या संबंधित ठेकेदारांवरती आणि अधिकाऱ्यांवरती गुन्हे दाखल करण्याची मागणी आम्ही मिरज शहर शिवसेनेच्या वतीने करणार आहोत आणि उद्धव ठाकरे गटाकडून करणार आहोत. ज्या पद्धतीने निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे, या लोक इथं मोठ्या प्रमाणात मालगावला जाण्यासाठी लोक रहदारी आहे, तासगाव जाण्यासाठी इकडनं रस्ता आहे आणि पर्याय व्यवस्था नाही आहे रस्त्याची. दुसरी गोष्ट म्हणजे लोकांच्या जीवाशी पूर्णपणे हे प्रशासन खेळलेलं आहे आणि पहिल्याच पावसात या नाल्याची आणि ह्या पुलाचं काम उद्ध्वस्त झालेलं आहे आणि पूल वाहून गेलेला आहे. मिरज शहर शिवसेनेच्या वतीनं या दोषी अधिकाऱ्यांचा धिक्कार करतो, या प्रशासनाच्या कामाचा धिक्कार करतो आणि लवकरच यांच्या विरोधात लेखी तक्रार करणार आहे. संबंधितांवर जर गुन्हे दाखल नाही झाले तर मिरज शहर शिवसेनेच्या स्टाईलने आंदोलन करून या अधिकाऱ्यांना सोडणार नाही, एवढंच तुम्हाला सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. रस्ता आहे, हा मुख्य रस्ता आहे. हा रस्ता खंडेराजुरी, मालगाव, गुंडेवाडी आणि तसेच सुभाषनगर या भागात जातो. या भागातून जाणाऱ्या शाळकरी मुलांना तर प्रचंड कसरत करावी लागत आहे. 3 किलोमीटर लांबून यांना इकडं पुन्हा मिरजेत यावं लागतं आणि 3 किलोमीटर लांबून पुन्हा इकडं सुभाषनगरला यावं लागतं. याला पर्याय व्यवस्था शासनाने काही केलेलं नाही. जायला कुठलाही छोटा मार्ग इथून काढलेला नाही आणि अशा परिस्थितीमध्ये शासनाने लोकांची पूर्णपणे गैरसोय केलेली आहे. मागच्या 6 महिन्यापासून 1 इंचसुद्धा काम पुढं सरकलेलं नाही. संबंधित दोषी अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करावी आणि त्यांना ठेकेदारांना जे कोण असतील त्यांना काळ्या यादीत टाकावं अशी मागणी आम्ही मिरज शहर शिवसेनेच्या वतीने करत आहोत. आणि जर प्रशासनाने यामध्ये काही अधिकाऱ्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला तर गाठ मिरज शहर शिवसेनेच्या, एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आज मिरज मालगाव रोडला जे पुलाचं काम चालू आहे ते पहिल्याच पावसामध्ये या पुलाची काय अवस्था झालेली आहे बघा. सगळा डांबरी केलेला रस्ता सगळा वाहून गेलेला आहे. त्या नाल्यावरचं जे काम चालू आहे त्या नाल्याची सफाई मागच्या 5 वर्षापासून झालेली नाही. आम्ही अनेक वेळा मागणी केलेली आहे, त्या नाल्याची स्वच्छता करा, नाल्याची साफ करा, तरीसुद्धा प्रशासनाने याकडे दखल दिलेली नाही. संबंधित जे ठेकेदार आहेत त्यांनी वर्क ऑर्डर काय आहे ते कधी इथं बोर्ड लावला नाही आणि लावलेला बोर्ड चोरीला गेला आहे असं सांगतात. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये ज्या पाईपा घातल्यात खालच्या, त्या पाईपासुद्धा त्याने अत्यंत म्हणजे बारक्या पाईपा घातल्यात, ज्याच्यामुळे पाणी पास होत नाही आणि शासनाची ह्या लोकांनी फसवणूक केलेली आहे. आणि या संबंधित ठेकेदारांवरती आणि अधिकाऱ्यांवरती गुन्हे दाखल करण्याची मागणी आम्ही मिरज शहर शिवसेनेच्या वतीने करणार आहोत आणि उद्धव ठाकरे गटाकडून करणार आहोत. ज्या पद्धतीने निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे, या लोक इथं मोठ्या प्रमाणात मालगावला जाण्यासाठी लोक रहदारी आहे, तासगाव जाण्यासाठी इकडनं रस्ता आहे आणि पर्याय व्यवस्था नाही आहे रस्त्याची. दुसरी गोष्ट म्हणजे लोकांच्या जीवाशी पूर्णपणे हे प्रशासन खेळलेलं आहे आणि पहिल्याच पावसात या नाल्याची आणि ह्या पुलाचं काम उद्ध्वस्त झालेलं आहे आणि पूल वाहून गेलेला आहे. मिरज शहर शिवसेनेच्या वतीनं या दोषी अधिकाऱ्यांचा धिक्कार करतो, या प्रशासनाच्या कामाचा धिक्कार करतो आणि लवकरच यांच्या विरोधात लेखी तक्रार करणार आहे. संबंधितांवर जर गुन्हे दाखल नाही झाले तर मिरज शहर शिवसेनेच्या स्टाईलने आंदोलन करून या अधिकाऱ्यांना सोडणार नाही, एवढंच तुम्हाला सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. रस्ता आहे, हा मुख्य रस्ता आहे. हा रस्ता खंडेराजुरी, मालगाव, गुंडेवाडी आणि तसेच सुभाषनगर या भागात जातो. या भागातून जाणाऱ्या शाळकरी मुलांना तर प्रचंड कसरत करावी लागत आहे. 3 किलोमीटर लांबून यांना इकडे पुन्हा मिरजेत यावं लागतं आणि 3 किलोमीटर लांबून पुन्हा इकडं सुभाषनगरला यावं लागतं. याला पर्याय व्यवस्था शासनाने काही केलेलं नाही. जायला कुठलाही छोटा मार्ग इथून काढलेला नाही आणि अशा परिस्थितीमध्ये शासनाने लोकांची पूर्णपणे गैरसोय केलेली आहे. मागच्या 6 महिन्यापासून 1 इंचसुद्धा काम पुढं सरकलेलं नाही. संबंधित दोषी अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करावी आणि त्यांना ठेकेदारांना जे कोण असतील त्यांना काळ्या यादीत टाकावं, अशी मागणी आम्ही मिरज शहर शिवसेनेच्या वतीने करत आहोत. आणि जर प्रशासनाने यामध्ये काही अधिकाऱ्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला तर गाठ मिरज शहर शिवसेनेशी आहे, एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर कोण आहे त्याची चौकशी लागली पाहिजे. लोकांना, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांचा हाल व्हायलंय. हा.
न सांगता, पूर्वकल्पना न देता.
न कृपा देताना कुठं बोर्ड लावला काय, रस्त्याचं काम चालू आहे, हे चालू आहे, तुम्ही कुठे बी येणार आणि धुराळ्या रस्ते उडवणार. हा, लहान मुलं येतात जातात. याच्या लायसनवर लाल शेरा पाहिजे, नाही तर शिवसेना मिरज शहराच्या वतीनं रस्ता रोको आंदोलन होईल.